म्हैसाळ सिंचन उपसा प्रकल्पाच्या पाण्याची पाईप अचानक फुटल्यानं शेतीमध्ये पाणी शिरल्यामुळं तब्बल वीस एकर शेतीचं नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या मधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. सांगली जिल्ह्यात म्हैसाळ सिंचन उपसा योजना आहे. या योजनेचे पाणी मिरज पूर्व भागामध्ये दिले जाते. मोठे मोठे कालवे आणि पाईपलाईन टाकले आहेत. पहाटेच्या सुमारास अचानक पाईप फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. हे पाणी शेतीमध्ये शिरल्यामुळे तब्बल वीस एकर शेतीतील पिके खराब झाली आहेत. त्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. आधीच कर्ज काढून पिके जगवली होती आणि हातातोंडाला आलेली पिके पाण्यामुळे खराब झाल्याने शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. यावेळी म्हैसाळ सिंचन उपसा योजनेचे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली आणि पाईपलाईन दुरुस्त केली आहे. सदरचा पंचनामा करून शासनाला अहवाल पाठवून शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळेल अशी आशा अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
लिकेज रायझिंग मॅन रायझिंग मॅनमध्ये झाले फट म्हणजे जॉईंटमधून. पाण्यामुळे जवळील लग लागूनच शेतीत पाणी गेल्यामुळं हळद वाढत टाकलेलं असताना तिथं नुकसान झालं आहे. आता हां, याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं आहे आणि त्यानुसार पंचनामा करून त्यांचं काही भरपाई, नुकसान भरपाई करून देऊ.
म्हैसाळ ताकारी योजनेच्या अचानक पाईपलाईन गळतीमुळे शेजारील पाटील कुटुंबियाची शेती, हळदीचं असणारं पीक व फाटक यांना फाटक यांच्या डॉक्टरांच्या वाटेकरी असणारे अजित हेगडे, बा रामकृष्ण हेगडे, बाळासाहेब हेगडे यांचं देखील गव्हाचं, पानमळ्याचं, हळदीचं, प- टमॅटोचं, वांग्याचं मोठं अतोनात नुकसान झालं आहे. जवळ पाटलांचं जवळजवळ सात आठ लाखाचं नुकसान झालं आहे. पन्नास क्विंटल हळद वाळवून ठेवली होती, बाजारला आज टाक न्यायची होती. जवळ पाच सात लाखाचं नुकसान झालं. हेगडे को- फाटक डॉक्टर येणाऱ्यांचं देखील गव्हाचं नुकसान, हळदीचं, पानमळ्याचं, खते वांगी वाहून गेली, खते सगळे जमीनदोस्त झाली.
माझ्या शेतालगत कृष्णा खोरे अं, कॅनल गेलेला आहे. त्यांचं अचानकपणे सकाळी सहा वाजता लिकेज झालेलं आहे. ते लिकीचं पाणी इतकं भयंकर मोठं होतं की मेन लाईनच फुटून अ, एक अ, साधारण साधारण आमच्या पूर्ण रानातच घुसलेलं आहे. त्या रानामध्ये आम अ, हळद वाळत टाकली होती आणि दोन दिवसात आम्ही वेचणार होतं, पर मार्केटिंग करणार होतं आणि अचानक पाणी घुसल्यामुळे सगळी जे पूर्ण आमची जी हळद आहे ते पूर्ण मात वाहून गेलेले आहे आणि त्यावर मग आमच्या रानातली मातीसुद्धा पण अ, वाहून गेलेलं आहे आणि भयंकर नुकसान झालेलं आहे.
डॉक्टर फाटकांचा आम्ही जमीन जवळजवळ एक आमची आता चौथी पिढी चालू आहे, ते जमीन करतो आहे. हे कॅनाल त्यांच्याच रानातनं गेलेलं आहे. परत ते कॅनालचं आज पहाटे साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान पाईपलाईन फुटून ते मोठं लिकेज झालं. त्याच्यामुळं सगळं पिकाचं नुकसान झालं. गहू गहू पूर्णपणे लोळलेला आहे. परत हं, हळद जवळजवळ एक दहा पंधरा क्विंटल हळद वाहून गेलं आहे. परत तसंच ते पाणी येऊन पानमळ्यात शिरलं. पानमळ्याचं भयानक मोठं नुकसान झालेलं आहे.